DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
डहाणू तालुक्यात आश्रमशाळा, वसतीगृह आणि वाढत्या बेरोजगारीच्या प्रश्नांकडे प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाचा निषेध करण्यासाठी D Y F I आणि एस एफ आयच्या वतीने डहाणूत भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सागर नाका स्टेशन रोड येथून सुरू झालेला हा मोर्चा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर धडकला. आंदोलनादरम्यान शिक्षकांच्या रिक्त पदांवर तातडीने भरती करावी, वसतिगृहांमध्ये गरम पाणी, ग्रंथालय, व्यायामशाळा आणि संगणक कक्ष यासारख्या सुविधा द्याव्यात, तसेच बेरोजगार तरुणांसाठी वाहन चालक प्रशिक्षण आणि व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू करावेत अशी ठोस मागणी नेत्यांनी केली. यासोबतच विद्यार्थ्यांना मोफत संगणक आणि कौशल्यवर्धन प्रशिक्षण, विमा संरक्षण आणि आधार भत्ता मिळावा, वसतिगृहामध्ये गाद्या व आवश्यक साहित्य पुरवले जावे, जात पडताळणी प्रकरणे लवकर निकाली काढावीत आणि मुलींच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करावी अशा अनेक मागण्या या मोर्चातून मांडण्यात आल्या. मोर्चाच्या शेवटी प्रांताधिकारी आणि प्रकल्प अधिकारी विशाल खत्री यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रशासनाकडून योग्य ती पावले उचलली जातील असे आश्वासन देण्यात आले. या आंदोलनात D Y F I S F आयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये राजेश दळवी, कमलेश राबड, सुभाष पडवले, भास्कर म्हसे, गीता दौडा, वीरेंद्र दुमाडा आणि अंकिता धोडी यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. पालघर जिल्हा प्रतिनिधी Satyendra Matera.
Student Federation of India S F I Thane Palghar जिल्हा कमिटीच्या वतीने आज या डहाणू प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन उभारलेलं होतं. आंदोलनामधले जे प्रश्न होते, जे आदिवासी विद्यार्थ्यांचं वसतिगृहामध्ये ॲडमिशन झालं पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, आश्रमशाळेतील ज्या सोयीसुविधा आहेत त्या विद्यार्थ्यांना मिळाल्या पाहिजे, असे वीस प्रश्नांना घेऊन ह्या कार्यालयावरती आंदोलन करण्यात आलेलं होतं. आंदोलनाच्या दरम्यान शिष्टमंडळ चर्चेसाठी गेलं. शिष्टमंडळाची सकारात्मक प्रकल्प अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. त्यापैकी काही मुद्दे सोडता जास्तीत जास्त मुद्दे हे सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करणार आहेत. आणि म्हणून आम्ही जी सकारात्मक चर्चा झाल्याच्या नंतरला त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाच्या आधारावर आम्ही ह्या वेळेस आंदोलनाला तात्पुरते स्वरूपाची आम्ही स्थगिती देतोय. जर हे मागण्यांचा जर त्यांनी पाठपुरावा किंवा अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत, असं या ठिकाणी ग्वाही देतो.
एस एफ I या संघटनेच्या ज्या मागण्या होत्या ते आता निवेदन स्वरूपात त्यांनी आमच्याकडे सबमिट केलेले आहे आणि त्यांच्याबरोबर खूप स सकारात्मक अशी चर्चा पण झाली. त्यापैकी ज्या आमच्या स्तरावरच्या आहेत, म्हणजे प्रकल्प कार्यालय स्तरावरच्या आहेत, त्या आम्ही नियमांप्रमाणे मान्य करू आणि बाकी जे वरच्या स्तरावरचे आहेत ते आम्ही ए टी सी ऑफिसला किंवा कमिशनर ऑफिसला पाठवू. धन्यवाद.